मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सराईत गुन्हेगार सुमित संतोष सरोदे या गुन्हेगाराविरुद्ध खून, जबरी चोरी, खंडणी मागणे, दंगा, अश्लील शिवीगाळ करणे, दुखापत करणे, हत्यार बाळगणे व त्याचा वापर करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे दाखल असल्याने ग्रामीण पोलीस स्टेशनचे पाय उमाकांत चिचुलकर, पोलीस निरीक्षक, नांदेड ग्रामीण यांचेकडून त्याचे विरुद्ध एमपीडीए अधिनियमाप्रमाणे स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक, नांदेड यांचेकडे सादर करण्यात आला होता. प्रस्तावामध्ये काही उणिवा राहणार नाही याकरिता उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, नांदेड यांनी महत्त्वपूर्ण कामकाज पाहिले.